नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे आपल्या या कोंबडीने अंडा देऊन केलेली आहे. तर व्हिडिओची सुरुवात पण इथूनच आहे मित्रांनो. मस्तपैकी सकाळी सकाळी का आपल्याला अंडा मिळालेलं आहे आणि आज I think ही पहिल्या दिवसाचाच अंडा आहे. हिचं खूट झाली होती, आता त्यानंतर अंडा देत आहे आणि अंड्याची साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे. त्यानंतर आता ह्या दुसऱ्या दोघी आलेल्या आहेत, त्यात जी काळी आहे तर ही खूट झाले होत आलेली आहे मित्रांनो. आता खूट होणारच आहे ती, पण एक दोन दिवस आणखीन अंडे देईल. आणि ह्या बाईसाहेब आता कालपासून अंडे देत आहेत आणि ही पण अंडे खूप मोठे देत आहे. त्याचा फायदा असा आहे मित्रांनो, आपण जे फीड दिले ना त्याचा फायदा हाच आहे की अंडे पण मोठे मिळतात आणि कोंबड्याचं शेल म्हणजे अंड्याचं जे शेल असतं कोंबडीच्या, तर शेल पण चांगलं बनतं. आणि आपण जे astowet वगैरे देतो मित्रांनो, त्यामुळं आता कोंबड्यांचं वजन पण वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि हे आहे astowet मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन, वायमराल आणि astowet ह्या दोन गोष्टी आपण मिक्स केलेल्या आहेत. आणि आता हे आपण कोंबड्याला डोस देणार आहोत. आणि सोबतच आपण आज लिक्सेन पावडर पण ॲड केले. खरं तर दोन औषधं वेगवेगळी दिली पाहिजेत, पण आज थोडासा कंटाळा करून दोन्ही औषधं एकत्र दिले आहे मित्रांनो मी. 100% काय होणार नाही मला तर माहीतच आहे, त्यामुळं मग मला मिक्स करून बघा नवीन प्रयोग करून. तर मग हा नवीनच प्रयोग आहे, मल्टीव्हिटॅमिन, astowet आणि अँटीबायोटिक या तिन्ही गोष्टींचं मिश्रण इथं आहे मित्रांनो. आणि हे आपलं सप्लिमेंट ह्यांचं म्हणजे कोंबड्याचा खुराक, त्यामध्ये सगळे सप्लिमेंट पण असतात मिक्स केलेले मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टी आपण एकत्र केलेल्या आहेत पाण्यामध्ये. आणि फीड पण कसं असतं, कोरडं असतं आणि खायला गिळायला कोंबड्याला प्रॉब्लेम येतो मित्रांनो. त्यापेक्षा मग भिजवून टाकल्यानंतर ही भिजते, फुगते चांगली आणि चव पण लागते मित्रांनो, आणि औषधाचा स्वाद पण येत नाही नंतर नंतर. त्यासाठी मग आपण हे भिजवतो. आणि आता भिजवून कोंबड्याला खायला दिलं आहे मित्रांनो, तर हे मस्तपैकी खात आहेत. आता कोंबड्याला बाहेर पण खायला काही मिळत नाही, त्यामुळं आता सध्या आमचे हे कोंबडे फीडवरतीच जगत आहेत. आणि फीडचा एक फायदा आपल्याला असा झाला की त्यांना जे डोस द्यायचेत ना, ते डोस आपण ओरली म्हणजे तोंड फाकून त्यांच्या तोंडामध्ये सिरिंज वगैरे टाकून किंवा नळी वगैरे टाकून औषध आपण देत होतो. तर आता ते सगळं काय करायची गरज लागत नाही. आता डायरेक्ट औषधामध्ये पाण्यामध्येच औषध टाकायचं आणि त्याच पाण्यामध्ये आपलं फीड कालवायचं आणि लगेच देऊन टाकायचं. तर आज दुसरा तिसरा दिवस आहे मित्रांनो. 2 दिवस पण औषध मागं टाकली पाजवली होती, पण त्याचा व्हिडिओ केला नव्हता मी. आणि आता आज तिसरा किंवा चौथा दिवस धरता येईल. तर औषधं आपण कंटिन्यू देतच आहोत मित्रांनो. आणि उद्या पण आपल्याला कंटिन्यू द्यायचं आहे. रविवारी येतील ते सर आणि मग ह्या पिल्ल्यांना कोंबडा कोंबडी त्यांना जे काय आवडतील ते पक्षी ते विकत घेऊन जातील मित्रांनो. तर पण तोपर्यंत आपल्याला ही जी सिरीज आहे कंटिन्यू औषधं वगैरे देण्याची, तर ते कंटिन्यू ठेवायचीच आहे मित्रांनो. तर मस्तपैकी पिल्ले पण तंदुरुस्त आहेत, छान काय मस्त फीड पण खात आहेत. आणि हा पाठीमागचा पांढरा कोंबडा तो मस्त आता बाग पण देत आहे मित्रांनो. तर आपल्याला तो कोंबडा घरी ठेवायचा आहे आणि लाल कोंबडा जो आहे मोठा, तर तो कोंबडा विकायचा आहे सरला. तर ते घेऊन जाणार आहेत नळदुर्गला. तो किल्ला, नळदुर्गचा जो किल्ला आहे मित्रांनो, त्याच गावचे आहेत ते पण. तर तिथे ते घेऊन जाणार आहेत. आणि मग आपण ह्या पांढऱ्या कोंबड्याची ब्रीडिंग आपण इथे कंटिन्यू करणार आहोत.
तर सध्या या दोघी पण अंडे देत आहेत. ही जी मल्टी कलरमधली आहे, लाल पांढरी व्हाईट कलरची अलीकडची गवळी कोंबडी, तर ही पण अंडे देत आहे. आणि आता ह्यावेळेस हिचं अंडं पण मोठं झालेलं आहे मित्रांनो. आणि आज एकूण 4 अंडे आपल्याला सापडलेले आहेत कोंबडीचे. तर छान वाटते, 4 अंडे सापडलेले आहेत. मध्ये मध्ये 1-2 अंडे मिळत होते, पण आता कंटिन्यू 4 अंडे झालेले आहेत. त्यात आता ही जी साईडला बाहेर आहे ना काळी कोंबडी मोठी, कोंबड्याच्या बाजूची मोठ्या, तर ती थोडीशी खूड झालेली होत आलेली आहे. आणि हे अंडं तिचंच आहे मित्रांनो. आणि सगळ्यात आमच्या कोंबड्यांमध्ये सगळ्यात मोठं अंडं या मोठ्याच कोंबडीचं आहे मित्रांनो. खूप मोठं अंडं आहे साईजला आणि ही कोंबडी पण तशीच मोठी आहे मित्रांनो. आणि हिचंच हे अंडं आहे. पण आता हिने मित्रांनो 15 ते 18 अंडे दिले असतील आणि आता खूड होत आहे. आणि आता वेळ आहे मित्रांनो आपल्या अंड्यावरच्या कोंबडीला बाहेर काढण्याची. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून थोडंसं लवकर ह्यांना आपण अंड्याच्या बाहेर काढत आहे. आणि सगळे अंडे पोटाखाली घेतलेत मित्रांनो. अगोदर मी चेक केलं, एक बाहेर अंडे होते दिसत होते, ते गरम आहे का नाही ते, तर ते थोडंसं गरम होतं, जास्त काही गरम नव्हतं. आणि बाकीचे अंडे त्यापेक्षा जास्त गरम होते मित्रांनो. चेक केल्यानंतर कळलं मला ते पण. तर हिला पण बाहेर यायचं नव्हतं, खायचं नव्हतं आणि पाणी पण प्यायचं नव्हतं. हिला बाहेर काढलं की ती परत जाऊन अंड्यावर बसत होती. आणि तिचा तर काय ठरलेला असतो आवाज, तोच आवाज ते कोंबड्या काढत असतात मित्रांनो. आणि मस्तपैकी खरं तर हिला बसवायला वेळ झाला आपल्याला अंड्यावरती. आता खरं तर ही करकर करत होती, म्हणजे I think असं मला वाटतं की हिच्या पोटामध्ये अंड्याचा घोळ तयार झाला असेल बारीक बारीक, कारण दुपारी ती करकर करत होती त्यामुळं.
मित्रांनो, आपली कोंबडी बसून आता 2 दिवस झालेले आहेत आणि काल पण तिला सोडलं होतं याच टायमिंगला. सध्या दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि थोडंसं लवकर सोडतो मी, का तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्या कोंबडीला तहान लागू नये. कंटिन्यू 24 तास एका ठिकाणी बसते कोंबडी मित्रांनो आणि त्यानंतर 24 तासानंतर सुटते. मग थोडंसं लवकर सोडायचा असा विचार चालला आहे, म्हणून मग तिला आता दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि दिवसभर बऱ्यापैकी थोडंसं आता ऊन वरचेवर वरचेवर वाढत चाललेलं आहे ना, मग त्यामुळं तहान लागते. तर मग आता आपल्याला थोडंसं लवकर सोडायचं आहे आणि दररोज त्याच टायमिंगला सोडायचं आहे मित्रांनो. तर आता तिला सोडतोय मी, सोडायचा टाईम झालेला आहे.
तर आता मित्रांनो मस्तपैकी हिला बाहेर सोडलेलं आहे आणि बाहेर खात आहे ही. तर हिला आता खायला टाकूया आपण परत.
हां टाक, हिला टाक, हिला टाक माय, हिला टाक, हिला अंड्यावरल्या कोंबडीला.
तर मंडळी आता मस्तपैकी त्यांना तांदूळ आणि ज्वारी टाकलेली आहे. 2-3 दिवस झालं कंटिन्यू आपण फीड आणल्यापासून त्यांना फीडच टाकत होतो आणि फीडच खात होते मित्रांनो. मग तांदूळ ज्वारी आपण टाकायचं बंद केलं होतं, तर म्हणलं थोडंसं आपण त्यांना ते पण टाकूया. याही गोष्टींची सवय असली पाहिजे. नुसतं एकच फीड देऊन ते थोडंसं योग्य वाटलं नाही. मग त्यांना तांदूळ आणि ज्वारी टाकल्या तर मस्तपैकी खात आहेत सगळेजण. आणि ही अंड्यावरची कोंबडी आपली ती पण मस्त खात आहे. आणि त्याच्या पाठीमागची पांढरी पटडी होती मित्रांनो, तिलाही एका सबस्क्रायबरनं मागितलं होतं.
पण मी नाही दिली, मला आवडते खूप ती, त्यामुळं नाही दिली तिला त्यांना. आणि आता ती सध्या अंड्यावरती येत आहे मित्रांनो. पहिल्यांदा पटाडी होती, आता अंडे पण देईल काही दिवसानंतर, म्हणजे लवकरच लवकर अंडे चालू करतील होतील तिचे मित्रांनो. आणि तिच्या खालच्या साईडनं, गळ्याच्या साईडनं एक विटकरी कलरचा हे आहे मित्रांनो, रंग आहे. तर खूप छान आहे ती कोंबडी, मला खूप आवडते ही. शक्य झाले तर हिचे पण अंडे आपल्याला कलेक्ट करून पिल्ले काढायची होती, पण आता सध्या उन्हाळा वाढत असल्यामुळं थोडंसं नको वाटते काढायला. आणि हा कोंबडा आपण सध्या ब्रिडिंगसाठी ठेवत आहोत मित्रांनो. उंच पण आहे आणि छान पण आहेत, कलर वगैरे मस्त आहे व्हाईटमध्ये, तर त्याला ठेवायचं. आणि हा जुना आता विकायला काढला आहे मित्रांनो, काका ते घेऊन जाणार आहेत. आणि ही आता मस्तपैकी फीड खात आहे मित्रांनो. मुद्दाम हिच्यासमोर फीड ठेवलं आहे का तर पटकन खाऊन लगेचच अंड्यावरती जाऊन बसेल म्हणून. आणि हिचं पोट पण भरलं पाहिजे का तर बरोबर 24 तासानंतरच ही रिटर्न उठते मित्रांनो. आज 4:30ला बसवलं तर उद्या 4:30लाच ती उठते असं. तर आता हिचं खाऊन झालेलं आहे आणि आता मध्ये येत आहे मित्रांनो बसण्यासाठी. आणि ही दुसरी पण खूट झाली आहे, पण आज अंड दिले तिनं. आणि मग हिचं टोपलं ठेवलं होतं इथं, तर मस्तपैकी टोपल्यामध्ये जाऊन बसत आहे अंड्यावरती स्वतःहून. थोड्या वेळाखाली ही करकर करत होती मित्रांनो. मला असं वाटत होतं की हिच्या पोटामध्ये अंडे तयार होत असतील. कसं असतंय, खूडचा जो टायमिंग असतो तो संपल्यानंतर कसं पोटामध्ये आपोआप परत अंड्याचा घोळ तयार होतो मित्रांनो. छोटे छोटे अंडे मोहरीच्या दाणे इतके तयार होतात आणि मग एक एक अंडं मोठं होतं आणि नंतर अंडं मोठं झाल्यानंतर मग ती कोंबडी लगेच अंडे द्यायला चालू करते. तर हिला व्यवस्थित बसली नव्हती, त्यामुळं मग हिला परत आणखीन व्यवस्थित बसवलं. काल 2 अंडे ताजे सापडले मित्रांनो आणि कोंबडी पण छान होती. तर आणखीन छान कोंबडीची पिल्ले मिळतील म्हणून 2 अंडे त्याच्यामध्ये ॲड केलेत. 14 अंडे होते अगोदर, आता 16 अंडे ठेवलेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. Thank you.